कोजागिरी पौर्णिमेला चुकूनही या सात चुका करू नका व माता लक्ष्मीची अखंड कृपा मिळवा. Swami Samarth भक्तांनो, हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्याच दिवशीच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. त्यानुसार यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच सोमवारी आहे. हिंदू धर्मात हा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध तसेच खीर बनवण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी काही शुभ गोष्टींचं दान करणं शुभ मानलं जातं. वर्षभरातल्या खास पौर्णिमांपैकी सर्वात महत्त्वाची पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या दिवशी चंद्राला विशेष महत्त्व आहे आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी लाभते. पण या दिवशी काही चुका झाल्या तर ती कृपा आपल्यापासून दूर राहते. आज आपण जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या चुका टाळाव्यात आणि त्यामागचं कारण काय आहे. भक्तांनो, कोजागिरी म्हणजे कोजाग्रती. जो जागतो त्याला लक्ष्मी प्राप्ती होते असं शास्त्र सांगतं. या दिवशी लोक चांदण्याखाली दूध पितात, लक्ष्मी मातेची आराधना करतात आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण याच वेळी जर आपण काही चुकीच्या गोष्टी केल्या तर माता लक्ष्मीची कृपा कमी होते आणि घरातील समृद्धी थांबते. भाग दोन, टाळावयाच्या चुका. चूक एक, अर्धरात्री झोपून जाणं. या रात्री जागरणाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही लवकरच झोपलात तर लक्ष्मी मातेची कृपा मिळत नाही असं मानलं जातं. चूक दोन, वादविवाद किंवा राग करणे. या दिवशी घरात वाद, भांडण किंवा कटुवाणी बोलली तर घरात नकारात्मकता पसरते, लक्ष्मी माता रागवतात. चूक तीन, दारू, मांसाहार किंवा अपवित्र अन्न. या दिवशी मांसाहार, मद्यपान किंवा अशुद्ध अन्न टाळावं, कारण कोजागिरी ही पवित्र रात्र आहे. चूक चार, घर अंधारात ठेवणे. लक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे. घरात दिवाबत्ती लावावी. अंधारात राहिल्यास दरिद्रता येते. चूक पाच, दूध व चंद्राला अर्पण न करणे. या दिवशी चंद्राला दूध अर्पण करणं हा महत्त्वाचा विधी आहे. तो न केल्यास पूर्ण फळ मिळत नाही. चूक सहा, गरजू व्यक्तींना अन्न न देणे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दानधर्म महत्त्वाचा आहे. या दिवशी गरिबांना अन्न किंवा मदत दिली तर ती कृपा द्विगुणित होते. चूक सात, मंत्रजप किंवा आराधना न करणे. या दिवशी लक्ष्मी मंत्र, Swami Samarth जप किंवा दत्तगुरू नाम न केल्यास आध्यात्मिक लाभ कमी होतो.
मग काय करावं? अर्धरात्रपर्यंत जागं राहा, लक्ष्मी मातेची पूजा करा, घर उजळवा, दीपदान करा, चंद्राला दूध अर्पण करा, गरजूंना मदत करा, मंत्र जप करा. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा ही फक्त चंद्र बघायची किंवा दूध प्यायची रात्र नाही. ही रात्री लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. तुम्ही या चुका टाळल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्या जीवनात उतरते. जय जय रघुवीर समर्थ.